नमस्कार मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण 11वीच्या ॲडमिशनसाठी रजिस्ट्रेशन कशा प्रकारे करायचं याविषयीची माहिती पाहिली होती. या व्हिडिओमध्ये आपण रजिस्ट्रेशन केल्यानंतर लॉग इन करून आपला फॉर्म कसा भरायचा हे पाहणार आहोत. जर आपण मागला व्हिडिओ पाहिला नसेल रजिस्ट्रेशन करण्याबाबतचा तर तो पाहून घ्या. हा व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये आणि आय बटनमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. तर आपल्याला या ठिकाणी स्टुडंट रजिस्ट्रेशनच्या शेजारी लॉग इनची टॅब आहे, त्या लॉग इनच्या टॅबला लॉग इन करण्यासाठी क्लिक करायचं आहे. आता ह्या लॉग इनच्या टॅबला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असं पेज ओपन होईल. यामध्ये आपल्याला रजिस्ट्रेशन केल्यानंतर जो युजर ID मिळाला होता तो युजर ID इथे टाकून आपल्याला घ्यायचा आहे. सर्वात प्रथम जो युजर ID आपल्या मोबाईल रजिस्ट्रेशन केल्याबरोबर स्क्रीनवर दिसला होता, जी PDF आपण डाउनलोड केली असेल किंवा जो लिहून घेतला असेल तो जो युजर ID आहे तो युजर ID या ठिकाणी टाका. युजर ID टाकून झाल्यानंतर फॉर्म भरताना जो आपण पासवर्ड तयार केलेला आहे तो पासवर्ड या खालच्या बॉक्समध्ये आपल्याला पासवर्डच्या बॉक्समध्ये टाईप करायचा आहे. आणि हा टाईप करून झाल्यानंतर शेवटच्या तिसऱ्या बॉक्समध्ये आपल्याला जो खालील बॉक्समध्ये कॅप्चा कोड दिसतोय तो कॅप्चा कोड अंक, अक्षर, स्मॉल लेटर पाहून भरा आणि त्यानंतर लॉग इन या टॅबवरती क्लिक करा. लॉग इन या टॅबवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे पेज ओपन होईल. यामध्ये युजर लॉग इन ID दिसेल, युजर टाईप दिसेल, युजर नेम दिसेल म्हणजे विद्यार्थ्याचं नाव दिसेल, ही सगळी माहिती दिसेल. त्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. हा इंटरफेस पाहिल्यानंतर आपल्याला फॉर्म भरण्यासाठी डाव्या बाजूला हे ॲप्लिकेशन फॉर्म पार्ट 1 जो भाग दिसतोय त्याला क्लिक करा आणि रजिस्ट्रेशन डिटेल्सवर क्लिक करा. यामध्ये रजिस्ट्रेशन करताना जो फॉर्ममध्ये आपण भरला होता तो रजिस्ट्रेशनची पूर्ण माहिती दिसेल, त्यामुळे त्यामध्ये बदल करण्याची गरज नाही. नंतर पर्सनल डिटेल्सवरती क्लिक करा. पर्सनल डिटेल्सवरती क्लिक केल्यानंतर आपली जी पर्सनल माहिती आहे, विद्यार्थ्याचे नाव, आईचे नाव, लिंग, जन्मतारीख, शाळेचं नाव आणि शाळेचा UDISE number वगैरे ही सगळी माहिती तपासून झाल्यानंतर आपल्याला पुढील पेजवर जाण्यासाठी इथं खाली जो आपल्याला एक ऑप्शन दिसतोय सेव्ह आणि नेक्स्ट, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. सेव्ह आणि नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर आपण ही माहिती सेव्ह होऊन आपण एका दुसऱ्या पुढच्या नवीन पेजवरती जातोय. त्यानंतर आपल्यासमोर जो दुसरं पेज ओपन होतं तो ॲड्रेस डिटेल्स संदर्भात आहे. यामध्ये पहिल्या बॉक्समध्ये आपल्याला जो ॲड्रेस आहे आपला म्हणजे रोड असेल किंवा एरियाचा ॲड्रेस असेल, ही माहिती या बॉक्समध्ये आपल्याला पहिल्यांदा भरायची आहे. त्यानंतर त्याच्या पुढील ही माहिती भरल्यानंतर त्याच्या पुढील जो बॉक्स आहे तो आपला पिनकोडचा बॉक्स आहे. जो आपला पिनकोड असेल तो पिनकोड म्हणजे 6 जे अंकाचा पिनकोड या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. हे टाकून झाल्यानंतर खाली आपल्याला राज्य सिलेक्ट करायचं आहे. तर यामध्ये <clears throat> Maharashtra हे राज्य सिलेक्ट केल्यानंतर जे राज्य असेल ते सिलेक्ट केल्यानंतर त्या राज्यातील जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला तालुका इथं टाईप करायचा आहे.
जो तालुका आपला असेल तो तालुका या ठिकाणी टाईप करा आणि त्याच्यानंतर त्याच्या पुढचा जो बॉक्स आहे त्यामध्ये आपल्याला आपल्या गावाचं नाव, व्हिलेज किंवा सिटी असेल तर सिटीचं नाव टाईप करायचं आहे. ते व्यवस्थित टाईप करून घ्या. पत्ता एकदा काळजीपूर्वक पाहून घ्या आणि संपूर्ण माहिती भरून झाल्यानंतर खाली कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत. यामध्ये जो आपण रजिस्ट्रेशन करताना मोबाईल नंबर दिला होता तो मोबाईल नंबर आणि ईमेल ID automatic येईल. जर आपल्याला दुसरा एखादा अल्टरनेटिव्ह मोबाईल नंबर द्यायचा असेल तर मोबाईल नंबर 2मध्ये आपल्याला तो टाईप करता येईल आणि त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवरती क्लिक करा. सेव्ह अँड नेक्स्ट टॅबवरती क्लिक केल्यानंतर पुढचं जे पेज आहे ते कॅटेगरी अँड रिझर्वेशन डिटेल्स संदर्भात आहे. यामध्ये आपल्याला पहिल्यांदा कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर खालील कास्ट सर्टिफिकेट आहे का, तर तिथं येस ऑप्शन आपल्याला करावा लागेल. आपलं नसेल तर आपल्या पालकांचं कास्ट सर्टिफिकेट चालतं. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट कोणत्या राज्याचं आहे, त्यानंतर तो कास्ट सर्टिफिकेट देणारा जिल्हा कोणता, त्या जिल्ह्याचं नाव आणि त्यानंतर जी आपली caste category SC, ST, NT, open जी असेल ती सिलेक्ट करा आणि त्यानंतर खालील अदर सोशल रिझर्वेशनच्या काही डिटेल्स आहेत त्या डिटेल्स पहा. यामध्ये सर्वात प्रथम आपण दिव्यांग आहात का असा प्रश्न आहे. तिथं जर आपण दिव्यांग नसाल तर नो करा. त्यानंतर आपण भूकंपग्रस्त भागातील आहात का, तिथंही नो करा. त्यानंतर ट्रान्सफर्ड टू ऑनलाईन प्रोसेस एरियामध्ये आपल्या पालकांची पालक आहेत का, तर तिथं सुद्धा आपण नो करा. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, आपले ग्रँड पॅरेंट्स स्वातंत्र्य सैनिक आहेत का, तिथं येस नो योग्य पर्याय आपला निवड करा. त्यानंतर आपले डिफेन्स सर्व्हिसमॅन किंवा एक्स सर्व्हिसमॅन आहेत का आपले पॅरेंट, तिथं येस नो करा. त्यानंतर स्पोर्ट कॅटेगरीमध्ये आपण आहात का, तर तिथं येस नो योग्य पर्याय सिलेक्ट करा. त्यानंतर पुढे if you falling under category of orphan, जर आपण अनाथ कॅटेगरीमधील असाल तर तिथंसुद्धा येस नो हा योग्य ऑप्शन निवडा. त्यानंतर मायनॉरिटी अल्पसंख्याक कॅटेगरीमध्ये असाल तर येस नो योग्य पर्याय निवडा. आणि त्यानंतर आपण इनहाऊस कोटामध्ये ॲप्लिकेशन करू इच्छिता का, म्हणजे जे कॉलेजचा कोटा आहे, राखीव कोटा, मॅनेजमेंट कोटा, तो होय न करून आपण योग्य पर्याय निवडू शकता. आणि त्यानंतर ही संपूर्ण माहिती भरून झाल्यानंतर आपल्याला सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला दहावीच्या ज्या डिटेल्स आहेत ते आपण रजिस्ट्रेशन करताना जो सीट नंबर दिला होता त्यावरून संपूर्ण डिटेल्स आपल्याला आहे तशा दिसतील. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट केल्यानंतर पुढच्या पेजवरती आपल्याला आपले डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे. यामध्ये मॅन्डेटरी डॉक्युमेंट फक्त कास्ट सर्टिफिकेट आहे, इतर डॉक्युमेंट्स आपण अपलोड नाही केला आहे तरी आपला फॉर्म भरता येतो. तर कास्ट सर्टिफिकेट अपलोड करण्यासाठी कास्ट सर्टिफिकेट समोरील अपलोड डॉक्युमेंटला क्लिक करा. त्यानंतर जे डॉक्युमेंट आपण गॅलरीमध्ये सेव्ह केलं असेल त्याच्यावर क्लिक करून ओपन करा. इथं फाईल सिलेक्टेडचा ऑप्शन येईल. त्यानंतर दुसरं दहावीचं मार्कलिस्ट अपलोड करण्यासाठी त्याच्यासमोरील अपलोड ऑप्शनवरती क्लिक करा. त्यानंतर दहावीचं मार्कलिस्ट आपण जिथं सेव्ह केलं असेल ते ओपन करून फाईल सिलेक्टेडचा ऑप्शन आपल्याला दिसेल. त्यानंतर अपलोड त्याच्यासमोरील भागावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. दोन्ही जे डॉक्युमेंट आहेत ते अपलोड झालेले आपल्याला दिसतील. त्यानंतर सेव्ह आणि नेक्स्ट या टॅबवरती क्लिक करून आपण पुढच्या पेजवरती जायचं आहे. सेव्ह आणि नेक्स्ट केल्यानंतर फॉर्ममधल्या शेवटचा टप्पा आहे. यामध्ये आपल्याला आपल्या पर्सनल डिटेल्स दिसतील आणि त्यानंतर आपल्याला 100 रुपयाची फी भरायची आहे. ही फी भरण्यासाठी आपल्याला ऑनलाईन पद्धतीनं credit card, debit card, internet banking आणि UPI या माध्यमाचा उपयोग करायचा आहे. हे करण्यासाठी आपल्याला प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे. इथं आपल्याला संपूर्ण डिटेल्स दिसतील, आपला ट्रान्झॅक्शन नंबर दिसेल, 100 रुपये दिसेल आणि त्यानंतर आपल्याला पे या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. पे या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर पेमेंटसाठी थोड्या वेळाने एक नवीन पेज ओपन होईल. थोडा वेळ स्लो चालत आहे. त्यानंतर इथं आपल्याला पेमेंटचे ऑप्शन दिसतील. UPI cards आहेत, वॉलेट आहे, नेट बँकिंग आहे. UPIनं पेमेंट करणं सोपं असल्यामुळे मी UPIनं करत आहे. UPIला क्लिक करा. इथं आपला जो UPI ID असेल कोणत्याही ॲपचा आपण वापरू शकता, तो भरा आणि पेमेंटवरती क्लिक करा. त्यानंतर थोड्या वेळानं प्रोसेस सुरू होईल. आपण आपलं UPI app open करा, ज्या ॲपची UPI ID दिली असेल ती, आणि त्यामध्ये आलेले पेमेंट आपल्याला पे करायचं आहे. ते पे केल्यानंतर 102 रुपये 36 पैसे जर UPIनं पेमेंट केलं तर आपल्याला पडतात. तर ते केल्यानंतर आपली पेमेंटची प्रोसेस अशा प्रकारे पूर्ण झाल्यानंतर आपल्याला कदाचित असाही मेसेज येऊ शकतो, this site can't be reached. न घाबरता पुन्हा त्या पोर्टलला पुन्हा आपल्याला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपण पुन्हा पे ॲडमिशन प्रोसेसिंग फीला क्लिक करा. आपलं पेमेंट सक्सेसफुल झालेलं इथं दिसेल. आता हे झाल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा त्यातील नेक्स्ट इथं प्रिंट घेऊ शकता त्या पावतीची, किंवा आपल्या फोनमध्ये डाउनलोड करून घेऊ शकता आणि डाउनलोड करून घेऊन नंतरसुद्धा त्याची प्रिंट आपण काढून घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर पुढचा जो पर्याय आहे त्यामध्ये हे डाउनलोड करून घेतल्यानंतर हे आपल्याला डाउनलोड करून घ्या अवश्य. आणि त्यानंतर <clears throat> पुढं डाउनलोड झाल्यानंतर आपण पुन्हा त्याच पेजवर जाऊन नेक्स्ट या टॅबवरती क्लिक करा. नेक्स्ट या टॅबवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं पुन्हा पूर्ण ॲप्लिकेशन दिसून येईल. पूर्ण ॲप्लिकेशन काळजीपूर्वक पाहून घ्या. ॲप्लिकेशन पाहून घेतल्यानंतर खालचा जो चेकबॉक्स आहे तो चेकबॉक्स क्लिक करा. चेकबॉक्स क्लिक केल्यानंतर ज्या खाली काही सूचना आहेत त्या सूचना पहा आणि त्यानंतर चेकबॉक्स क्लिक केल्यानंतर लॉक ॲप्लिकेशन फॉर्मचे टॅब आपल्याला निळी झालेली दिसते. ते बरोबर सगळे असल्यानंतरच आपल्याला हे लॉक करायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला पुन्हा ॲप वरती जाऊन हा जो फॉर्म पूर्ण आहे आपला, फॉर्मची प्रिंटआउट काढून घ्यायची आहे. ती डाउनलोड करून घ्या किंवा प्रिंट काढून घ्या लगेच. आणि अशा प्रकारे आपण हा पहिला जो टप्पा आहे, दुसरा टप्पा आहे फॉर्म भरण्याचा, तो अशा प्रकारे भरू शकतो. त्यानंतर कॉलेजच्या प्रेफरन्स कशा प्रकारे द्यावयाचा हे आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. धन्यवाद.